आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. प्रांजल खेवलकर यांच्या अटकेनंतर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांची प्रतिक्रिया. तलाव फुटल्यानंतर साकोलीत शेती, तलाव पाहणी आणि पंचनामाला सुरुवात. अयोध्येचं मंदिर उडवण्यासाठी पाकिस्तानातून बीडच्या तरुणाशी संपर्क. आणि महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर मूकमोर्चा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय News Uncut आणि बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वपूर्ण बातमीने करूयात. प्रांजल खेवलकर रेव पार्टी प्रकरण हे सध्या कोर्टात गेलंय. पोलीस चौकशी देखील सुरू आहे. तर याबाबत लवकरच सत्यता बाहेर येईल अशी प्रतिक्रिया केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. हे प्रकरण उघडलं तेव्हा मीही जिल्ह्यात नव्हते, माझं अधिवेशन सुरू होतं. जोपर्यंत सत्यता बाहेर येत नाही तोपर्यंत कुठलीही प्रतिक्रिया मी देऊ इच्छिणार नाही, असं वक्तव्य रक्षा खडसे यांनी केलंय.
ह्या संदर्भात मी एवढंच सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी आता कोर्टात गेलेल्या आहे, पोलीस पण चौकशी करते, जे सत्यता आहे ते पुढे येईलच.
या माध्यमातून तर एकनाथ खडसेंना कुठेतरी टार्गेट केलं जात आहे असं पण आरोप होतोय.
बघा, मी याच्यावर तुम्हाला मी सांगते की मी मागच्या काळातही जिल्ह्यात इथे नव्हते, माझंही अधिवेशन चालू आहे आणि एक केंद्र सरकारची आता मी मंत्री म्हणून मी पण एक जबाबदार आज पदावर आहे, म्हणून कोणत्याही गोष्टीचं जोपर्यंत सत्यता पुढे येत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की मी त्याच्यावर कमेंट केली पाहिजे.
Thank you sir.
वळूयात पुढच्या बातमीकडे. साकोली येथील मालगुजारी तलाव 2 दिवसांपूर्वी फुटला. यामुळे अनेक एकरातील शेती खरडून निघाली आहे, तर शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. यासोबतच तलावातील पाण्यासह लाखो रुपयांच्या मासोळ्याही वाहून गेल्यात. भंडारा जिल्ह्याच्या आदेशानंतर आता महसूल, कृषी आणि मत्स्य विभागाचं पथक तलाव फुटल्यानंतर बाधित भागात सर्वेक्षणासाठी प्रत्यक्ष ऑन फील्ड देखील उतरलंय. अयोध्येतील श्रीराम मंदिर उडवून देण्यासाठी बीडच्या एका तरुणाला मेसेज आलाय. कटात सहभागी होण्यासाठी 1 लाखाची ऑफर संबंधित तरुणाला देण्यात आल्याचं समोर आलंय.
भयभीत झालेल्या या तरुणाने शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या तक्रारीनुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या दरम्यान या प्रकरणात ATSने तरुणाशी चौकशी केली आहे. संशयिताने पाकिस्तानातील लोकेशन देखील त्या तरुणाला पाठवलंय. तर या कामासाठी तब्बल 50 जण हवे होते, तर प्रत्येकी 1 लाख रुपये देऊ आणि मंदिर उडवण्यासाठी RDX पुरवू असा मेसेज या तरुणाला करण्यात आला होता.
शिरूर कासार पोलीस ठाणे, जिल्हा बीड हद्दीमध्ये एक मुलगा आहे, तो जनरल इंस्टाग्रामवर त्याच्या रील्स बघत होता काही दिवसापूर्वी. तर त्यांनी एक संभाजी महाराज हे एक सिंहाचा जबडा फाडतानाचा जो एक रील आहे ते तो बघत होता. तर त्यावर त्यांनी कमेंट बघितले तर एक जो आरोपी आहे यामधला, त्यांनी कमेंट केले होते की आक्षेपार्ह कमेंट केले होते संभाजी महाराजाबद्दल. तर त्यांनी त्याच्यावर प्रत्युत्तर म्हणून कमेंट सुरू केली. मग काही दिवस मग त्यांनी त्याच्यानंतर पर्सनलवर आरोपितांनी फिर्यादीच्या पर्सनल IDवर कमेंट करायला सुरुवात केली. मग त्यांच्या आपसामध्ये काही धार्मिक बाचाबाची सुरू झाली आणि काही दिवस तसंच प्रकार चालू होते, परंतु त्यांनी त्याबद्दल काही पोलिसांना माहिती दिली नव्हती. मग त्यानंतर त्यांनी एक ऑडिओ क्लिप इंस्टाग्रामद्वारे टाकली. त्यामध्ये त्यांनी अयोध्या मंदिर उडवायचं आहे आणि त्याकरिता काही मुलं लागणार आहेत, तर तू तेवढे मुलं आम्हाला पुरव, तर मी प्रत्येकी 1 लाख रुपये देतो, असं त्यांनी त्यामध्ये ऑडिओ क्लिप टाकली. तर तो मुलगा जो आहे फिर्यादी, तो घाबरला आणि त्यांनी तात्काळ शिरूर कासार पोलीस ठाणे येथे येऊन आम्हाला माहिती दिली. आम्ही त्याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन तात्काळ त्याची दखल घेतली. ATC आणि आमचे एक सायबर पोलीस ठाण्यांना माहिती देऊन तात्काळ गुन्हा नोंद केलेला आहे.
कोल्हापुरातील नांदणी मठाच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला वनतारातून परत आणण्यासाठी कोल्हापूरकर आता आक्रमक झालेत. न्यायालयाने जरी निर्णय दिला असला तरी राष्ट्रपतींनी यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नांदणीसह कोल्हापूरकरांच्या भावनेचा विचार करून महादेवी हत्तीणीला परत द्यावा, यासाठी नांदणी ते कोल्हापूर 45 किलोमीटर मूकमोर्चा काढण्यात आलाय. आज पहाटे नांदणीमधून या मूकपदयात्रेला सुरुवात झाली आहे. तर या मूकपदयात्रेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह इतर पक्षाचे पदाधिकारी तसेच हजारो नांदणीकर सहभागी झाले होते.
नियम कायदे धाब्यावर बसवून सेंट्रल झू अथॉरिटीचा कायदा मोडून गुजरातमधल्या जामनगरमध्ये जो वनतारा प्राणी संग्रहालय सुरू आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं सगळं खोटं रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्तीनीला या वनताराच्या स्वाधीन केलेला आहे. खरं तर इथल्या कोल्हापूरच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी माधुरी प्रवासाला फिट आहे, सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं तर जंगली प्राणी रात्री प्रवास करत नसतात, तरी सुद्धा बेकायदेशीररित्या रात्री 12 नंतर तिथून पुढे सलग 48 तास प्रवास करून माधुरीला वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं दिलेला हा जो निर्णय आहे तो काय अंतिम नाही. संविधानानं सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार या देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना आहे. आणि म्हणून फाशीची शिक्षा झालेले अनेक कैदी दयेचा अर्ज करतात. आमच्या माधुरीला लिहिता वाचता बोलता येत नाही, पण तिनं तिच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. 4 तास नांदणीमध्ये मिरवणूक चालू असताना तिनं पाण्याचा थेंब घेतला नाही, फळं घेतली नाहीत. एवढंच नव्हे तर रडत रडत ती गेली.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. साकोलीच्या जुना शहरातील 90 एकर परिसरात असलेला मालगुजारी तलाव नुकताच फुटलाय. यामुळे शेकडो हेक्टरमधील शेती पाण्याखाली गेली आहे, तर अनेक एकरातील शेती अक्षरशः खरडून निघाली आहे. ज्यांनी 15 दिवसांपूर्वी भात पिकाची लागवड केली होती अशाही शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय, तर भात पीक अक्षरशः वाहून गेलंय. भंडाऱ्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आज साकोली येथील फुटलेल्या तलावाची पाहणी करत शेतपिकांचीही पाहणी केली आहे. यावेळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आणि नुकसानीचं तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यात. धुळे शहरातील सुभाष चौक परिसरात रात्रीच्या सुमारास एका दूध डेअरीवर अज्ञात टोळक्याने हल्ला चढवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात डेअरीचा मालक, एक कामगार आणि एक ग्राहक गंभीर जखमी झालाय.
धुळे शहरातील गल्ली क्रमांक 6 ते 7 दरम्यान रस्त्याचं काम सुरू असल्याने सर्व वाहतूक सुभाष चौक मार्गे 7व्या गल्लीत वळवण्यात आली होती. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी निर्माण होत असल्याने वाहतूक सुरळीत करण्यासाठी डेअरी मालक प्रयत्न करत असताना काही अज्ञात तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला आणि नंतर हे संपूर्ण प्रकरण घडलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. समाजाला खऱ्या अर्थाने दत्ता कांबळेसारखा समाजसेवकांची नितांत गरज असून स्वतःच्या वाढदिवसानिमित्त यापुढेही अशीच समाजोपयोगी सेवा त्यांनी कायम सुरू ठेवावी असं गौरवोद्गार वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी दादर येथे बोलताना काढलंय. पेणचे समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या 38व्या वाढदिवसानिमित्त माध्यमिक विद्यालय दादर येथे रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर तसंच कूलरचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय.
बद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगायचे की यांच्या संस्कारातून आज निश्चय करा की मी मोठा होईल आणि कुटुंब, समाज आणि देशाची सेवा करेल आणि ह्या देश संपूर्ण जगामध्ये आनंदाने नांदेल याच्यासाठी मी कारणीभूत ठरेल, असा निश्चय करण्याची गरज आहे आणि दत्ता कांबळेसारखं बनण्याची गरज आहे. तुम्ही सर्वांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी. दत्ता कांबळेजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आमच्या पोलीस विभागाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलून सन्मानित केलं म्हणून मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. महिला आर्थिक विकास महामंडळातील कार्यरत महिलांकडून यवतमाळमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलाय. अत्यंत तुटपुंजा मानधनावर दिवसाचे 10 ते 12 तास काम करून घेतले जात असल्याची महिलांची तक्रार आहे. यासाठी अनेकदा आंदोलनं करून देखील सरकारने अद्यापपर्यंत दखल घेतलेली नसल्याचं आंदोलक महिलांनी सांगितलंय. त्यामुळे आझाद मैदान येथून भव्य मोर्चा काढण्यात आलाय. तर याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलंय. या मोर्चात शेकडो महिलांचा समावेश होता. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधील औरंगाबाद नाका येथील SR लॉन्समध्ये आयोजित कार्यक्रमात नातेवाईकांमध्ये सुरू झालेल्या वादातून एका युवकावर थेट चाकूने हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार केल्यानंतर आज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेनंतर कार्यक्रमस्थळी एकच खळबळ देखील उडाली होती. बीड तालुक्यातील पिंपरई गावातील स्मशानभूमीची दुरवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. या ठिकाणी भूमिहीन आणि दलित समाजातील नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः पावसाळ्यात ही परिस्थिती अधिकच बिकट होते. चिखल, पाण्याची साचलेली डबकं, नाल्याचा अभाव आणि प्रवेशासाठी नीट रस्ता नसल्यामुळे अंत्यविधी तत्काळ करता येत नाही. परिणामी मृतदेह दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवावा लागतो. हे पाहून गावकरी संतप्त झालेत. त्यामुळे स्मशानभूमीची तातडीने दुरुस्ती करण्याची ग्रामस्थांची मागणी आहे.
काय नेमकी अवस्था स्मशानभूमी?
सर, स्मशानभूमीची अशी अवस्था आहे जे पावसाळ्यामध्ये तर लय अडचण आहे. वरून छत नसल्यावर लोकांनी काय अंत्यविधी तहकूब करावा लागतो पावसाअभावी. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत करता येत नाही. एक तर जागा नाही, ज्या शेतकऱ्याला जागा आहे ते शेतात नेते, अशी काही भूमीही नाही.
दलित लोक, की त्यांच्याकडे जमीनच नाही, राहायला घर नाही, तर त्यांना जमीन कुठली? त्यांचा अंत्यविधी करताना फार अडचणी येतात. समजा मग तलावाच्या कडेने पाणी कमी झाल्यानंतर मग जिथं जागा दिसेल तिथंच अंत्यविधी करायचा, नाही तर ते पाणी कमी होईपर्यंत थांबावं लागतं. चौकून स्मशान जी पूर्वीच्या स्मशानभूमी होत्या त्या तलावामध्ये गेल्या, त्यामुळे अडचणी जास्त येतात. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी एका अंत्यविधी आम्ही 2 दिवसानंतर केला, पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करता आला नाही. साहेबराव भोसले यांचा अंत्यविधी आम्ही पाऊस आणि पाणी कमी होऊस तर घरामध्ये ठेवला अंत्यविधी, कारण पर्याय नव्हता. पाणी अंत्यविधी करायला जागा नाही, त्याला जमीन नाही. गेले 10-12 वर्ष झालं, 15 वर्षापूर्वी होते, 1 वर्ष 6 महिने टिकलं हे पत्र्याचं शेड, पण ते चक्रीवादळाचं वादळाचं वातावरणामध्ये ते शेड उडून गेलं आणि तिथून पुढं अंत्यविधीला असा त्रास व्हायला लागला की ते उघड्यावरच करावं लागले. पाऊस. माझं नाव कॉम्रेड सुनील भोसले, पिंपरणे.
या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.